विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल पाहिल्याप्रमाणे की या ठिकाणं महाज्योती जी टॅबलेट योजना आहे ती दोन हजार चोवीसची लागू झालेली आहे का नाही, भरपूर जण प्रश्न विचारत होते. तर मागच्या वेळच्या यादीतील भ आपण जेवढे सांगितले होते तेवढ्या विद्यार्थ्यांना टॅबलेट्स जे मिळालेले आहेत ह्या वर्षी देखील मिळणार आहेत. तुमचा दहावीचा रिझल्ट लागल्यामुळे ही योजना स्टार्ट झालेली आहे. तर ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, याची पात्रता काय असणार आहे, कोण भरू शकतो, ही संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. अशाच योजना, अशाच शैक्षणिक व्हिडिओ, अशाच बातम्या व असेच रेग्युलर एक क्वेश्चन पेपर आपण सोडून घेत असतो. त्यामुळे आपल्या चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. C E T, NEET, J double E संपूर्ण तयारी आपल्या चॅनलवर करून घेतली जाते, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. या ठिकाणी पाहू शकता की महाज्योती फ्री टॅबलेट योजनेचं नाव आहे. महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी घरी बसून टॅबलेटच्या सहाय्याने त्यांचे शिक्षण ऑनलाईन पद्धतीने पूर्ण करता यावे या उद्देशाने सुरू करण्यात आलेली अत्यंत महत्त्वाची अशी एक योजना आहे. महाराष्ट्र शासनाने महाज्योती म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था यांची संस्थेमार्फत ही आहे. दहावीत उत्तीर्ण म्हणजेच दहावीत पास झालेल्या विद्यार्थ्यांना मोफत टॅबलेट मिळणार आहे. तर पहा कशासाठी, तर M S T, C E T, I J double E पण ॲड झाले, I E L आणि नीट या परीक्षांची आता या ठिकाणी दोन हजार तेवीस आहे तर या ठिकाणी चोवीस होणार आहे. ठीक आहे, पूर्व तयारीसाठी इमम म्हणजे ओ बी सी असेल किंवा व्ही जे एन टी असेल किंवा एस बी सी ह्या जातींना ह्या प्रवर्गातील नॉन क्रिमिनल उत्पन्न गटातील इच्छुक विद्यार्थ्यांकडून विहित नमुन्यातील अर्ज पद ऑनलाईन पद्धतीने मागविण्यात येत आहे. म्हणजे ऑनलाईन हा फॉर्म भरायचा आहे महाज्योती योजनेवर. आपण ऑनलाईन कसा हा फॉर्म भरायचा याचा देखील व्हिडिओ आणणार आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा. तर पहा या ठिकाणी की दहावी जे पास आहेत विद्यार्थी आहेत, अनेक विद्यार्थ्यांना इंजिनियर व्हायचं असतं, मेडिकलसाठी त्यांना प्रवेश घ्यायचा असतो, त्यांची तयारी असते, पण त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे ते कोचिंग क्लासेस लावणे शक्य होत नाही I I T, J double E नीटसाठी. आणि विद्यार्थ्यांना महाज्योती संस्थेच्या ऑनलाईन कोचिंग प्रशिक्षण उपक्रम सुरू केलेले आहेत. या योजनेचे मुख्य उद्देश म्हणजेच राज्यातील इयत्ता दहावीच्या उत्तीर्ण होऊन इयत्ता अकरावीमध्ये सायन्स विषयामध्ये प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन कोचिंग अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी मोफत टॅबलेटचे वितरण करण्यात आलेले. पहा, तर हे मोफत टॅबलेटचे वितरण आहे. ह्या योजनेचं नाव वगैरे या ठिकाणी सविस्तर माहिती आहे. तर या ठिकाणी ते पण सांगून देतो अर्ज कसा करायचा. तर अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने आहे. ठीक आहे, ऑनलाईन पद्धतीने आहे. याची ऑनलाईन कशी करायची ते देखील मी सांगणार आहे. कागदपत्र काय काय तुम्हाला ठेवायचे आहेत ते देखील सांगणार आहे. तर तुम्हाला ही माहिती वाचायची असेल तर तुम्ही कमेंट देखील करा, संपूर्ण माहिती तुम्हाला. आता फक्त आपण काय करूया, एक कागदपत्राच्या याच्यावर एक नजर टाकूया आणि या ठिकाणी आता पहा, इयत्ता दहावी जे आहे ते शहरी भागातील विद्यार्थी, जर तुम्ही शहरी भागातील असाल तर तुम्हाला सत्तर किंवा त्यापेक्षा जास्त गुणांनी उत्तीर्ण झाले पाहिजे दहावी. ठीक आहे, आणि जर तुम्ही ग्रामीण भागातील असाल तर साठ टक्क्याच्या पुढं पाहिजे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुमची ही पात्रता आहे. आणि फ्री टॅबलेट या ठिकाणी फायदे देखील आहेत. सहा जी बी इंटरनेट सेवा तुम्हाला मोफत दिली जाणार आहे. पाहू शकता, सहा जी बी इंटरनेट सेवा म्हणजे सहा जी बी एक वर्ष देण्यात येणार आहे मोफत सेवा. ही क्लाससाठी कोणते क्लास आहेत तर पाहू शकता, J double E, NEET, C E T online coaching क्लासेसची मोफत सुविधा दिली जाणार आहे यामध्ये. ठीक आहे, अशाच पद्धतीने यांचे फायदे भरपूर आहेत. तर आवश्यकता काय, पात्रता काय आहे? तर महाराष्ट्र राज्य म्हणजेच विद्यार्थी जो आहे मूळ असावा रा महाराष्ट्राचा आणि अर्जदार इयत्ता दहावीत उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, म्हणजे नापास फेल झालेला नको आहे. ठीक आहे, या ठिकाणी नियम वगैरे आहेत. तुम्हाला डायरेक्ट कागदपत्र आणि कोण भरू शकता अर्ज तर हे देखील सांगितलं, O B C, V J N T, S B C हेच विद्यार्थी भरू शकतात. ठीक आहे, तर आता पहा, विद्यार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा म्हणजेच काय, रहिवासी दाखला या ठिकाणी लागणार, रेशन कार्ड, आधार कार्ड, ही घरपट्टी लागणार नाही. मी जे सांगतोय ते तुम्ही लिहून घेतलं तरी चालेल. ठीक आहे, की वीज बिल वगैरे लागणार नाही. दहावी उत्तीर्ण मार्कशीट ही लागणार आहे. विद्यार्थी शाळा सोडल्याला दाखले हे देखील लागणार आहे. जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल विद्यार्थी अकरावीमध्ये सायन्समध्ये प्रवेश घेतला याची काय आवश्यकता नाही. पासपोर्ट फोटो हे लागणार आहे. ईमेल आणि मोबाईल नंबर तुमचे हे दोन्ही पण लागणार आहे. मी आत्ता सांगितल्याप्रमाणे तुम्ही डॉक्युमेंटची लिस्ट केली असेल, जर नाही केली तर व्हिडिओ पॉज करा आणि व्हिडिओ परत पहा. ठीक आहे, महाज्योती फ्री टॅबलेट योजना या ठिकाणी तुमचे जास्त गुण सत्तरपेक्षा जर असले तर तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहे. तर ही महा ऑनलाईन योजना ऑनलाईन कसा करायचा अर्ज ही संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलवरतीच टाकणार आहोत, त्यामुळे आपल्या चॅनलला स सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.